सोलापूर जिल्ह्यातील सांगोल्याचे माजी आमदार शहाजी बापू कार्यालयासमोर लावलेल्या फॉर्च्युनर कारवर दगडफेक करण्यात आल्याची घटना घडल्याने शहरात तणाव निर्माण झाला. काय झाडी काय डोंगार काय हाटील फेम माजी आमदार शहाजी बापू पाटील यांच्या पुतण्याच्या कारवर अज्ञाताने दगडफेक केल्याने शिवसेना कार्यकर्ते संतप्त झाले आहेत. शहाजी बापू पाटील यांच्या कार्यालयासमोरच ही कार लावण्यात आली होती. त्या कारच्या मागील बाजूस असलेल्या काचेवर दगडफेक करून ती काच फोडण्यात आली आहे. सांगोला मतदारसंघात नुकतेच तिरंगी लढत झाली होती. शिवसेना महायुतीचे उमेदवार शहाजी बापू पाटील व शिवसेना महाविकास आघाडीचे उमेदवार दीपक साळुंखे यांचा पराभव झाला, तर बाबासाहेब देशमुख विजयी झाले. त्यामुळे राज्यात एवढ्या जोरदार संख्याबळाने महायुतीचं सरकार स्थापन झालं आहे. शहाजी बापू पाटील यांना घरीच बसावं लागले. यावेळेला कार्यालयात आमदार शहाजी बापूंचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित असताना हा प्रकार घडला. दगड मारणारा अज्ञात व्यक्ती पळून गेल्याने आता सीसीटीव्हीच्या सहाय्याने पोलिसांकडून त्याचा शोध घेतला जात आहे. शहाजी बापू पाटील हे कार्यालयात नसताना हा प्रकार घडला असून पदाधिकारी व कार्यकर्ते चांगलेच संतापले आहेत. तसेच शिवसेना स्टाईलने उत्तर देऊ असेही कार्यकर्त्यांनी सोशल मीडियातून म्हटलं आहे.